नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलेल्या घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आज आला आहोत आपण अंबाजोगाई बाजारामध्ये. कृषी प्रदर्शन भरलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाला भरपूर प्रमाणात देवणी जातीचे, लाल कंधार जातीचे, पुन्हा कोसा खिल्लार जातीचे असे बैल या प्रदर्शनमध्ये प्रदर्शनासाठी आलेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारे प्रदर्शन भरलेलं आहे मित्रांनो. अजून खूप प्रमाणात बैल यायचे राहिलेत मित्रांनो. काही बैल यायला चालू आहेत अजून. पाहू शकता असे लाल कंधार वळू, देवणी जातीचे बैल, गोरे असे विविध प्र प्रकारचे जनावरे या कृषी प्रदर्शनमध्ये आलेले आहेत. पाहू शकता हा लाल कंधार वळू साडेसात फुटाचा हा लाल कंधार वळू आहे मित्रांनो. अतिशय प्युअर जातीचा, ओरिजिनल. ही गाय सुद्धा पाहू शकता मित्रांनो, ओरिजिनल जातीची प्युअर. ह्या गाईचं वासरू आहे मित्रांनो हा. अशा प्रकारचे जातीवंत जनावरे या कृषी प्रदर्शनामध्ये पाहण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. हे अशा प्रकारे जनावरे या कृषी प्रदर्शनमध्ये वळू, गाई येत आहेत मित्रांनो. कृषी प्रदर्शनांना सुरुवातच झाली आहे मित्रांनो आताशी. पाहू शकता हा वळू. इकडे पाहू शकता लाल कंधार गाई आहेत आहे मित्रांनो. पाहू शकता ह्या गाई अतिशय सुंदर अशा गाई आहेत, देवणी जातीच्या, लाल कंधार जातीच्या. पाहू शकता मित्रांनो, दोन दोन तीन तीन वर्षाच्या गायी आहेत मित्रांनो. इकडे पाहू शकता अशा प्रकारे जनावरे या कृषी प्रदर्शनमध्ये आलेले आहेत मित्रांनो. या गायींना खुराक ते चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारे खुराक ते खाऊ घालतात मित्रांनो, जेणेकरून त्यांचे गोरे असो या कारोडे असो अतिशय तयार राहतात मित्रांनो. शरीराने दष्टपुष्ट राहतात. पाहू शकता असा देखणी जनावरे एकदम उत्तम असे या ठिकाणी उपलब्ध आहेत. हा पाहू शकता वळू मित्रांनो. पाहू शकता आतून अजून जनावरे यायला चालूच आहेत मित्रांनो. पाहू शकता हा आठ फुटाचा वळू आहे मित्रांनो, हा उंच.
पाहू शकता अशा प्रकारे गोरे या कृषी प्रदर्शनामध्ये विक्री पाहण्यासाठी पाहण्यास मिळतात मित्रांनो. असे देखणे जनावरे या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. मग अशा प्रकारचे देवणी जातीचे जनावरे या कृषी प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहेत. कृषी प्रदर्शनाला आताशी सुरुवात झालेली आहे मित्रांनो. भरपूर प्रमाणात जनावरे यायचे बाकी आहेत अजून. पाहू शकता अशा गायी आहेत मित्रांनो. अतिशय गा जातीवंत अशा देवणी जातीच्या गायी आहेत. पाहू शकता गोरे, कालवडी अशा प्रकारे जनावरे आहेत मित्रांनो. हा लाल कंधार जातीचा अतिशय भीमकाय असा भला मोठा वळू आहे मित्रांनो. पाहू शकता हा ह्या बैलांनी खुराक चालू आहे मित्रांनो. हे अशा प्रकारे खुराक चारतात जेणेकरून यांच्यापासले जे जनावरे असतील ते अतिशय शरीराने दष्टपुष्ट राहतात मित्रांनो. पाहू शकता कारवडी आहेत मित्रांनो. या उत्तम अशा जातीवंत कारवडी आहेत. ही देवणी जातीची गाय आलेली आहे मित्रांनो. आणि ह्या लाल कंधार गायी आहेत मित्रांनो. गायन कालवड हा लाल कंधार आहे मित्रांनो. अजून जनावरे चालूच आहेत मित्रांनो. अजून भरपूर प्रमाणात जनावरे या कृषी प्रदर्शनमध्ये येणार आहेत मित्रांनो. अजून अशा प्रकारे कृषी प्रदर्शन प्रदर्शन भरलेलं आहे. अजून भरपूर जनावरे बाकी आहेत यायचे. अशा प्रकारे कृषी प्रदर्शन चालू आहे मित्रांनो.
पाहू शकता या देवणी जनावरे कसे आहेत. त्यांना अतिशय प्रेमाने वळू मालक चारा चारित आहेत. थंडीचा गारवा थंडी गारवा थोडा वाढल्यामुळे अशा प्रकारे जनावरांना पांघरू घातलेले आहे मित्रांनो. पाहू शकता जातीवंत अशा गायी या कृषी प्रदर्शनमध्ये पाहण्यास भेटतील तुम्हाला. असे भरपूर प्रमाणात जनावरे आलेले आहेत मित्रांनो कृषी प्रदर्शनमध्ये. पाहू शकता वळू, हा वळू पाहू शकता, अतिशय सुंदर असा वळू आहे. अशा प्रकारे या कृषी प्रदर्शनमध्ये जनावरे आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही सुद्धा या कृषी प्रदर्शनमध्ये येऊन हे जनावरे पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता अशा प्रकारे जनावरे या कृषी प्रदर्शनमध्ये आलेले आहेत. पाहू शकता. तर मित्रांनो आपला आपला चॅनलचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृषीधन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.